नमस्कार सर्वांना स्वागत करते आपलं आपल्या हरिप्रिया युट्यूब चॅनलवर आजचा आपला टॉपिक आहे रक्षा विसर्जन पिंडदान पितृशांतीसाठी यमराजांनी का दिला बहुमान ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा पितृपक्षात श्राद्ध पिंडदान पितृदोष शांती केली जाते हा पंधरा दिवसांचा काळ आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी महत्वाचा मानला जातो कारण या काळामध्ये आपले पूर्वज जमिनीवरती आलेले असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात असे म्हटले जाते पितृपक्षात पिंडदान पितृशांती यांना महत्वाचे स्थान आहे कारण पिंडदान केल्याने पित्रांच्या मनाला शांती मिळते आणि आपल्या जीवनातील अडचणी अडथळे दूर होतात अशी समजूत आहे पितृपक्षात केल्या जाणाऱ्या पिंडदानाला काय आहे महत्व जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा पिंडदान केले जाते पिंडदान केल्यानंतर या पिंडाला कावा जर शिवला तर मृत्यू व्यक्तीची इच्छा पूर्ण झाली असे म्हटले जाते एखादी व्यक्ती काहीतरी इच्छा पेक्षा ठेवूनच मरते तेव्हा त्याचा आत्मा भटकत राहतो त्याला स्वर्गात जाण्यासाठी कावा मार्ग दाखवतो अशी समजूत आहे कावळ्याने पिंड शिवले की मृत व्यक्तीचा आत्मा पुढील प्रवासासाठी निघतो असे म्हणतात त्यामुळे पितृपक्षात पिंडदान करण्याचे महत्व आहे हिंदू धर्मात यमराज हे आपली मृत्यूची वेळ निश्चित करतात व्यक्तीला त्याचे पाप पुण्यातून मुक्त करून मृत्यूकडे घेऊन जाणारे देवता म्हणजेच यमदेव यमराज यांना मृत्यूचा देव मानला जातो एखाद्या व्यक्तीसाठी केलेली पिंडदान स्पर्श करून कावळा त्या व्यक्तीचे मार्ग मोकळे करतो कावळा हा यमराजच असल्याचे मानले जाते म्हणजेच व्यक्तीला मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी यमराज स्वतः कावळ्याचे रूप घेऊन पृथ्वीवर येतात आणि व्यक्तीला मोक्ष मिळवून देतात अशी मान्यता हिंदू धर्मात पुराणांमध्ये सुद्धा आहे एका पौराणिक कथेनुसार यमराजांनी कावळ्याला वरदान दिले आहे ते म्हणतात की जेव्हा कावळ्याचे पोट भरेल कावळा तृप्त होईल तेव्हा पृथ्वीवरील कुठलाही व्यक्ती मेल्यानंतर त्याला मोक्ष प्राप्त होईल त्यामुळेच पितृपक्षात आपल्याला कावळे अधिक घरावर आलेले दिसतात याबद्दल आहे ही पौराणिक कथा याबद्दल आहे ही पौराणिक कथा एकदा राजा मरुतने यज्ञ करण्याचे योजले होते त्यांनी या यज्ञाला सर्व देवांनाही आमंत्रण दिले होते यावेळी लंकाधिपती रावण हा यज्ञ उद्ध्वस्त करण्यासाठी चालून आला तेव्हा इंद्रदेवाने मोराचे वरुणाने हंसाचे तर यमराजाने कावळ्याचे रूप धारण केले राजा मरुतने रावणाशी लढण्यासाठी मान्यातून तलवार काढली परंतु ऋषी म्हणाले राजा तू यज्ञ सुरू केला आहेस वेळी पाप केले तर तुमचा वंश वाढणार नाही तुम्हाला महादेवाचा कोप सहन करावा लागेल हे ऐकून राजा मरुत काही करू शकला नाही जेव्हा रावण दृष्टी आड झाला तेव्हा इंद्र वरुण आणि यम यांच्या मूळ रूपात परतले या कथेत रावण विजयी झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले असे सांगितले आहे यानंतर सर्व देवांनी मूळ रूपात परतून प्रत्येक पक्षाला एक वरदान दिले यमराजाने कावळ्याला मृत्यूच्या भीतीतून मुक्त केले कावळ्याचे पोट भरल्यावरच यमलोकातील आत्मे तृप्त होतील आणि ते तृप्त होतील आणि ते तृप्त होतील।, होतील असा आशीर्वादही दिला म्हणूनच कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे असेही मानले जाते पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन पितरांना तृप्त करतात यमराज आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत कावळ्याच्या शरीराला स्पर्श करून देत नाहीत असेही म्हटले जाते असे मानले जाते की मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपात येत येते आणि शरीराला स्पर्श करते प्रत्यक्षात मृत व्यक्तीचा आत्मा कावळ्याला पिंडदानाला स्पर्श करण्यापासून रोखतो जोवर मृत व्यक्ती जो, जो पर्यंत त्याची इच्छा पूर्ण करण्याचे वचन घेत नाही तोवर काव्याला व्यक्तीचा आत्मा पिंडाला विशेष दृष्टीही असते कावळ्याचा जन्म वयवस्वत कुळात झाला आहे कावळा यमराजाचा द्वारपाल आहे त्यामुळे पिंडाला स्पर्श केल्यास मृत व्यक्ती यमद्वारीत प्रवेश करते असे म्हणतात त्यामुळे मृत व्यक्तीच्या अपूर्ण इच्छा कावळ्याला सांगून पूर्ण केल्या जातात या कारणासाठी पितृपक्ष पितृशांतीसाठी हेमराजांनी कावळ्याला हा बहुमान दिलेला आहे तर असा होता हा व्हिडिओ हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद